ज. रा. चंडक प्रशाला बाळेच्या क्रीडा सप्ताहास मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला.
ज. रा. चंडक प्रशाला बाळेच्या प्रांगणात क्रीडा सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सचिन भैया ठोकळ, सचिवा शिल्पाताई ठोकळ, प्रमुख पाहुणे क्रीडाधिकारी गणेश पवार, डॉक्टर प्रथमेश जोशी उपस्थित होते. याप्रसंगी मेजर ध्यानचंद आणि ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव आणि स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय तुळशीदास दादा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रीय खेळाडू श्रावणी सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली सर्व राज्य राष्ट्रीय खेळाडूंनी प्रमुख पाहुण्यांच्या हाती मशाल दिली. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष सचिन ठोकळ यांनी विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व पटवून देऊन का खेळलं पाहिजे, सांघिक खेळामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संघभावना वाढते, मैत्री वाढते, वैयक्तिक खेळामुळे जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास वाढतो, त्यासाठी विद्यार्थ्यांनी दररोज व्यायाम केला पाहिजे, खेळलं पाहिजे, अशा प्रकारे खेळाचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर जोशी यांनी खेळाडूंना शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी खेळलं पाहिजे असा संदेश दिला. यानंतर प्रमुख पाहुणे क्रीडाधिकारी गणेश पवार यांनी आजपर्यंत आपल्या प्रशालेचे खेळाडू राज्य राष्ट्रीय स्तरावर कसे चमकत राहिले, वेगवेगळ्या खेळांमध्ये आणि आपल्या संस्थेचं शाळेचं नाव त्यांनी कसं मोठं केलं, याचबरोबर खेळाडूंना खेळाचं महत्त्व पटवून देऊन खेळामुळं नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण असतं, खेळाडूंनी खेळत राहावं आणि आपलं ध्येय गाठावं असं आवाहन केलं. मैदानाचं पूजन करून आकाशात फुगे सोडून प्रत्यक्ष कबड्डी खेळायला सुरुवात झाली. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक मोहनराव घोडके, पर्यवेक्षक सतीश सुभेदार, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. ज्येष्ठ क्रीडा शिक्षक मधुकर मुळे यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन एन डी दळवी यांनी केलं, तर आभार पवार यांनी मानले.